मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण ह्युमॅनिटी विभागातल्या विभागांची माहिती घेतली. आता इथं विज्ञान शाखेमध्ये आपण प्रवेश करणार आहोत. या विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी बरीच नोबेल पारितोषिकं मिळवलेली आहेत. नोबेल पुरस्कारामध्ये या विद्यापीठाची जवळजवळ एकेकाळी मक्तेदारीच होती. फ्रेडरिक मिशर या शास्त्रज्ञानं आपल्या ज्या DNA चाचण्या असतात आणि वंशशास्त्र जे परफेक्ट ठरतं, ती DNA चाचणी याच विद्यापीठातील फ्रेडरिक मिशर यांनी शोधून काढलेली आहे.
ह्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन असते. तू जगात कुठं पण आयडेंटिफाय.
Del terror doméstico.